पूर्वसंकृता वाचून संत सेवा न घडे जाणं, संत सेवेचं महत्त्व पुण्य त्या पुण्यापार नसे. नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री गजानन महाराज यांची कृपा झाल्यावर आपल्या जीवनामध्ये काय काय बदल होतात, आपल्या जीवनामध्ये काय काय चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होतात, याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. आणि तुम्हालाही जर असे अनुभव आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे अनुभव नक्की शेअर करा, जेणेकरून दुसऱ्यांना देखील त्याबद्दल मोटिवेशन मिळेल की गजानन महाराजांची जर का सेवा केली तर आपल्या जीवनामध्ये काय चांगल्या चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होतात, आपल्या लाईफमध्ये आपल्याला किती चेंजेस दिसतात आणि आपलं लाईफ हे किती सुंदर, म्हणजे आपलं जे जगणं आहे ते किती सुंदर व्हायला मदत होते. आपल्यापैकी बऱ्याच जणांना महाराजांची सेवा करायची असते, परंतु सेवा कशी करावी हे आपल्याला समजत नाही. नामस्मरण बरेचदा आपण विचारत देखील असतो की मी नामस्मरण करू का, मी पारायण करू का, किंवा मी दर्शनाला मंदिरामध्ये रोज जाऊ का, किंवा काय सेवा करू की जेणेकरून महाराजांची कृपा माझ्यावरती होईल, हे सगळे प्रश्न आपल्याला पडत असतात. तर आपण हा विचार करायला हवा की आपल्या मनामध्ये महाराजांची सेवा करण्याचा विचार येणे म्हणजेच महाराजांची कृपा आपल्यावरती असणे याचा हा संकेत आहे की महाराजांची कृपा आपल्यावरती आहे. म्हणूनच मी अगोदर सांगितलं की पूर्वसंकृता वाचून संत सेवा न घडे जाणं, संत सेवेचं महत्त्व पुण्य त्या पुण्यापार नसे. आपल्या पूर्वजन्माचं काहीतरी संचित असते, त्यामुळेच या जन्मामध्ये आपल्या मनामध्ये विचार येते की आपण महाराजांची सेवा करावी, महाराजांची उपासना करावी. आपला आणि महाराजांचा एक आपल्याला कनेक्टिव्हिटी वाटते, एक नातं वाटते, त्यामुळेच आपल्या मनामध्ये हा विचार येतो की आपण महाराजांची सेवा करावी. असे लोक असे बघतो की ते देवपूजा करत नाही, रोजची नित्याची देवपूजा देखील त्यांच्याकडून घडत नाही, आपण त्यांना नास्तिक असं म्हणतो. त्या गोष्टीचा कंटाळा आपल्याला असं वाटतं की त्यांना कंटाळा येतो, परंतु त्या पूर्वजन्मीचं काही संचितच नसते, त्यांचं पूर्वजन्माचं काहीच नसते, त्यामुळे त्यांना या जन्मामध्ये देखील महाराजांचं नाव देखील त्यांच्या ओठावरती येत नाही, त्यांच्या डोक्यामध्ये सुद्धा विचार येत नाही की आपण पारायण करावी, की आपण नामस्मरण करावं, की आपण महाराजांची सेवा करावी, किंवा आपल्याला असं खूप आतुर होते की शेगावला आपण दर्शनासाठी जावं, तसं त्यांच्या मनामध्ये काहीच येत नाही. ती आतुरता महाराजांना भेटण्याची त्यांच्या मनामध्ये नसते, त्यामुळेच या सगळ्या गोष्टी घडत नाही. तर आपल्याला आपल्या मनामध्ये हे विचार येतात म्हणजे खरंच महाराजांची कृपा आपल्यावरती आहे, त्यामुळे आपण आपल्याच्याने जे शक्य होईल ते प्रयत्न करावे की महाराजांची सेवा उपासना करायची. म्हणजे आजच्या जे धकाधकीच्या जीवनामध्ये सगळ्यांना खूप कामं आहेत, किंवा स्त्री असो किंवा पुरुष असो, सगळेजण वर्किंग आहेत. म्हणजे 100पैकी आपण असं म्हणू शकतो की 90 स्त्रिया ह्या जॉब करतात, वर्किंग आहेत. मग अशा वेळी खरंच वेळ मिळत नाही, म्हणजे इच्छा असून देखील वेळ मिळत नाही. मग तुम्ही अतिशय साध्या साध्या सोप्या सोप्या गोष्टीपासून तुम्ही सुरुवात करा. तुम्ही देवपूजा करायची सुरुवात करा. तुम्ही 5 मिनटं तरी महाराजांच्या समोर रोज बसण्याची सुरुवात करा. म्हणजे आपण घरामध्ये आपला आपल्या सगळ्यांच्यासोबत जसं कम्युनिकेशन चालू असते, म्हणजे आपण आपल्या आईवडिलांना, आपल्या भावांना किंवा आपल्या नवऱ्याला, आपल्या बायकोला जसं आपण बोलत असतो तसं महाराजांच्यासोबत बोलायची सुरुवात करा. रोज सकाळ संध्याकाळ महाराजांना नमस्कार करण्याची सुरुवात करा. घराच्या बाहेर जाताना महाराजांचं दर्शन घेतल्याशिवाय कुठेही जाऊ नका. महाराजांना सगळं सांगा की आज मी कुठे जाणार आहे, मी काय करणार आहे, तुम्ही माझ्यासोबत चला, अशी महाराजांना विनंती करा. म्हणजेच महाराजही आपल्या घरी येण्याची देखील वाट बघत असतात की माझं बाळ मला सांगून गेलं आहे, ते घरी कधी परत येते याची देखील वाट महाराजही बघत असतात. त्यामुळे देवघरासमोर महाराजांची मूर्ती, फोटो तर आपल्या घरामध्ये असतोच, तर देवघरासमोर महाराजांच्यासोबत 5 मिनटं तुम्ही बोला, महाराजांच्या समोर नतमस्तक व्हा. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी देखील तुम्ही आल्याच्यानंतर, वर्किंग असेल तर बाहेरून आल्याच्यानंतर, ऑफिसमधून आल्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळी रोज देवाजवळ दिवा लावा, तुळशीजवळ दिवा लावा. महाराजांच्या समोर अगदी 5 मिनटं तुम्ही बसा, महाराजांचे नामस्मरण करा. ज्या ज्या शक्य होतील त्या त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे जसं आपल्याला वेळ मिळेल तसा आपण करायचं आहे. म्हणजे आता शक्यच नाही की 2 तास आपण देवपूजा करू शकू किंवा 2 तास आपण महाराजांच्या समोर बसून नामस्मरण करू शकू, होत नाही रोजच्या रोज. म्हणजे हाऊसवाईफ जरी असली तरीसुद्धा होत नाही, कारण की खूप जास्त सगळ्यांनाच आता कामं वाढलेली आहेत. त्यामुळे आपल्याच्याने शक्य होते तेवढ्या तेवढ्या गोष्टी आपण करत राहायच्या, महाराजांचं नामस्मरण करत राहायचं. तुम्ही चालता बोलता देखील नामस्मरण करू शकता. मी तुमच्यासोबत व्हिडिओ देखील शेअर केला होता की आपण चालता बोलता देखील नामस्मरण करू शकतो, परंतु आपला भाव जो आहे तेवढा एकाग्र हवा. आपल्या मनामध्ये बाकी मग कुठलेच विचार यायला नकोत. आपण अतिशय एकाग्र मनाने ते नामस्मरण, ती भक्ती आपली व्हायला हवी. आपण त्या नामस्मरणामध्ये घडून जायला हवं. आणि जर का तुम्ही 5 मिनटं जर का महाराजांच्या समोर रोज बसू शकत असाल, नामस्मरण करू शकत असाल, तर आवर्जून तुम्ही नामस्मरण करा, महाराजांची घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तुम्ही असं बावन्नी वगैरे लावून देखील तुम्ही गुणगुणत देखील महाराजांचं नामस्मरण करू शकता, कारण की गाणं हे सगळ्यांनाच आवडते. म्युझिक हे आपल्या मनामध्ये असं खोलवर रुतते, गाणं हे आपल्या मनामध्ये खोलवर जाते, आपल्या अंतकरणापर्यंत जाते. त्यामुळे बावन्नी रोज ऐका, गजानन स्तोत्र रोज ऐकण्याचा प्रयत्न करा. आपण ऐकू तर नक्कीच शकतो मोबाईलवरती लावून. म्हणजे तुम्ही अशी सकाळी रोज स्वतःला एक सवयच लावून द्यायची आहे की रोज उठल्याच्या नंतर बावन्नी ऐकायची आहे, गजानन स्तोत्र वाचायचं आहे, हे देखील आपण करू शकतो. म्हणजे महाराजांची कृपा आपल्यावरती सतत राहते. आपण सतत जर का नामात आणि कामात राहिलं ना, तर आपल्या आयुष्यातले सगळ्या गोष्टी, ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य वाटतात, अशक्य कोटीच्या वाटतात, ज्या कधीच पूर्ण होणार नाही असं वाटतात, त्या देखील पूर्ण व्हायला सुरुवात होते. त्यामुळे माझं तर नेहमी असं एकच वाक्य असते की आपण सतत महाराजांच्या नामात आणि आपल्या कामात असावं. म्हणजे महाराजांचं सेवा करावी, नामस्मरण करावं आणि आपलं स्वतःचं काम करावं, मेहनत करावी. त्यामुळेच आपल्याला ज्या अशक्य कोटीच्या गोष्टी वाटतात त्या देखील शक्य व्हायला सुरुवात होते आणि महाराजांची कृपा सदैव आपल्यावरती राहते. आपण असं म्हणतो ना की आपल्या कामामध्येच देव मानावा, तेच आहे. परंतु आपल्याला मेहनत तर करायचीच आहे, आपल्याला हार्डवर्क करायचे आहे, त्यासोबतच आपल्याला नशिबाची देखील साथ लागते आणि आपलं नशीब पालटण्याची ताकद फक्त महाराजांमध्येच असते.
त्यामुळे नेहमी करता महाराजांच्या नामात आणि आपल्या कामात राहावं. म्हणजे असं म्हणतात ना की आपल्या कामामध्येच आपण देव मानावा, त्या पद्धतीने अतिशय प्रामाणिकपणे काम करत राहावं. आपण काम करत असताना आपल्याकडून कुणाचंही वाईट होणार नाही किंवा कुणाचं मन दुखणार नाही या गोष्टीची देखील काळजी घेणं तेवढीच गरजेचे आहे. नाही दुखलं ना की असं म्हणतो ना, म्हणजे असं असं असते ना की आपण कोणाचं मन दुखवलं किंवा कुणाला काही वाईट अपशब्द बोललो तर त्याच्या मनामध्ये ती गोष्ट खोलवर राहते. आणि कुणाचं असं म्हणतात की कुणाचं श्राप कधी घेऊ नये. तो मनाचा श्राप जो असतो तो फार कठीण असतो आणि तो आपल्याला कधीच कोणत्याच गोष्टीतून वर वर येऊ देत नाही किंवा कुठलीच गोष्ट तो आपल्या बाबतीत चांगली होऊ देत नाही. आणि ते खरंच असते की आपलं कर्म जे असते ना ते कर्म फलत असते, कर्मफल असते. त्यामुळे आपलं कर्म नेहमी करता चांगलं ठेवायचं, कोणाला दुःख होणार नाही, आपल्या शब्दातून आपल्या वाणीतून कुणालाही काही होणं म्हणजे वाईट वाटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. म्हणजे गजानन विजय ग्रंथामध्ये आपण 11व्या अध्यायामध्ये पाहिलेलंच आहे की भास्कर पाटील यांची शेवटची वेळ आलेली असते तेव्हा महाराज हे म्हणतात की हत्या आणि ऋण कुणाला चुकलं नाही, पुन्हा जन्म घेऊन आपल्याला ते परतफेड करावीच लागते. म्हणजे असे किती जन्म घ्यायचे आहेत, तर आपलं कर्म जे आहे ते आपल्याला या जन्मात परत पुढच्या जन्मात परत पुढच्या जन्मात चुकवायचं असते. त्यामुळे आपण एवढं आता आपल्याला एवढी आध्यात्मिक आपण वाटचाल करतो आहे तर आपल्याला एवढे तर समज आली आहे की आपल्यामुळे कोणाचं मन दुखणार नाही, आपलं कर्म खराब होणार नाही. म्हणजे समोरच्याचं मन दुखते आहे त्यापेक्षाही आपण आपलं स्वतःचंच कर्म चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे माणूस असा स्वार्थी असतो, स्वतःसाठी तो सगळं काही करतो, तर त्यामुळे आपण स्वतःचं कर्म चांगलं करण्याचा प्रयत्न करावा की दुसऱ्याला दुःख देऊ नये. त्यामुळे आपलं कर्म खराब होते. कर्मफल हा असतोच, कर्म हा सिद्धांत आहेच की आपण जे केलं ते आपल्याला परत मिळणार आहे. आपण जर का समोरच्यासोबत चांगलं प्रेमाने वागलो तर समोरचा देखील आपल्यासोबत प्रेमाने वागतो. म्हणजे खूप असं पटकन घडत नाहीत त्या गोष्टी, त्यालाही ओळखायला वेळ लागतो, समोरच्या व्यक्तीला देखील थोडासा वेळ लागतो, परंतु एक दिवस, एक ना एक दिवस ते होतेच. कारण की असं आपण म्हणतो ना की सत्याचा विजय हा नेहमी करता होतोच, त्याच प्रकारे. त्यामुळे आपलं कर्म चांगलं ठेवा. म्हणजे खूप असं कुणी अंगावरती आलं तोपर्यंत वेट नाही करायचा, परंतु शक्यतो आपल्याकडून त्रास होणार नाही. म्हणजे कुणी आपल्याला खूप त्रास देते, खूप टॉर्चर करते आहे त्या तर खूप खूप मोठी म्हणजे खूप डीपली गोष्ट झाली, त्या कंडिशनमध्ये आपण त्याला थोड्याफार प्रमाणात उत्तर द्यायला हरकत नाही, परंतु शक्यतो आपल्याकडून कुणाला त्रास होणार नाही हेच बघायचं आहे. बाकी महाराज तर सगळं काही बघून घेतात. तर महाराजांची कृपा, या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर नक्कीच महाराजांची कृपा होणार आहे, सगळ्या गोष्टी ह्या चांगल्याच होणार आहे. महाराजांची कृपा जर हवी असेल तर छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा, छोटी छोटी महाराजांची सेवा करायला सुरुवात करा. त्यांचं असं असतं की नॉनव्हेज खातात मग महाराजांची सेवा करावी का? तर आपण जेव्हा महाराजांची सेवा करतो, पारायण करतो, आपला आत्मा जो आहे तो शुद्ध व्हायला सुरुवात होतो, आपलं आणि महाराजांचं नातं असं घट्ट व्हायला सुरुवात होते, आपलं अंतःकरण अतिशय शुद्ध व्हायला सुरुवात होते. आणि ह्या ज्या काही वाईट गोष्टी आपल्या मनामध्ये असतात, म्हणजे नॉनव्हेजच काय, परंतु कुणाचा द्वेष मत्सर करणे हे देखील कुणाविषयी आसक्ती मनामध्ये असणे किंवा द्वेष असणे किंवा समोरच्याबद्दल मत्सर असणे किंवा समोरच्यासोबत तुलना करणे, ह्या सगळ्या वाईट गोष्टी जसं षडरूप आपल्यामध्ये असतात, तर ह्या सगळ्या वाईट गोष्टी देखील आपण नामस्मरण केलं, सेवा केले तर आपलं मन देखील अतिशय शुद्ध व्हायला सुरुवात होते. या सगळ्या गोष्टी वाईट ज्या गोष्टी आहेत त्या आपल्यापासून दूर जायला सुरुवात होतात. त्यामुळे आपलं कर्म करत राहा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी महाराजांवरती सोडून द्या, सगळं काही चांगलंच होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.